दिंडोरी तालुक्यातील ढकंबे येथील प्रगतिशील शेतकरी दामोदर दत्तात्रय सानप यांना वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार जाहीर झालाय. भारत हा कृषी प्रधान देश, शेती हा भारतीयांचा मुख्य व्यवसाय. देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा म्हणजे शेती. निसर्गाचा लहरीपणा, जमिनीची घटत चाललेली उत्पादकता या झालेल्या बदलामुळे शेती व्यवसाय करणं कठीण झालेलं असतानाही महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातून दिंडोरी तालुक्यातील ढकांबे या गावी दामोदर दत्तात्रय सानप यांनी निसर्गाशी झुंज देत हार न मानता मोठ्या जिद्दीने आणि कष्टाने आपल्या काळ्या आईची सेवा केली. या सेवेतून त्यांनी शेती फुलवली. नाशिक जिल्ह्यातील पहिली नर्सरीची सुरुवात दामोदर सानप यांनी केली. वांग्याची पहिली सुधारित वाण देखील सानप नर्सरी येथूनच झाली. पाण्याचं योग्य व्यवस्थापन यासाठी दामोदर अण्णा सानप यांनी मेहनत घेऊन त्याचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवलं. नाशिक जिल्ह्यातील भाजीपाल्याची पहिली नर्सरी दामोदर अण्णा सानप यांनी सुरू केली. तब्बल एक कोटी रुपये खर्च करत दामोदर सानप यांनी दिंडोरी येथील काळी माती विकत घेत आपल्या शेतात वापरात आणली. त्यावेळी द्राक्ष पीक हे त्यांनी उत्कृष्ट पद्धतीने घेतलं. शासनाच्या वतीनं दरवर्षी वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी कृषी पुरस्कार जाहीर करण्यात येतो. राज्य शासनाच्या वतीनं यावर्षी कृषी संलग्न शेती क्षेत्र तसेच फलोत्पादन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकऱ्यांना शेतीनिष्ठ पुरस्कार देऊन गौरव केलाय. ढकांबे येथील दामोदर दत्तात्रय सानप यांना महाराष्ट्र शासनाचा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार जाहीर झाल्याने नाशिक जिल्ह्यातून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. अमाप कष्ट, जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर दामोदर सानप यांनी गेल्या अनेक वर्षापासून द्राक्ष बाग फुलवली आहे. त्यांनी शेतकऱ्यांसमोर एक आदर्श निर्माण केलाय. आदर्शवत शेती करणाऱ्या या भूमिपुत्राला महाराष्ट्र सरकारचा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार जाहीर झाल्याने सर्व स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे. याबाबत वृत्तवाहिनीशी बोलताना त्यांनी अधिक माहिती दिली.
दामोदर दत्तात्रय सानप, ढकांबे. मला वसंतराव नाईक कृषी पुरस्कार मिळाल्याबद्दल मी आभारी आहे सगळ्यांचा.
नमस्कार, मी योगेश सानप. आमची भाजीपाला नर्सरी तशी पंचवीस वर्षापासून भाजीपाला म्हणजे सानप नर्सरी नावाने, आणि त्यानंतर आम्ही आता फ्रेश फ्लोरा नावाने ऑर्नामेंटल प्लांटची नर्सरी सुरू केलेली आहे. त्यामध्ये आमच्याकडे हजारो प्लस व्हरायटी आहे. इंडोर, आउटडोअर, फ्रूट प्लांट, सर्व प्रकारचे परदेशी पण झाडं आम्ही इथे अवेलेबल करून देतो शेतकऱ्यांसाठी. ओके. नर्सरीमध्ये आम्ही बऱ्याचशा व्हरायटी इम्पोर्ट करतो, जवळपास चायना, व्हिएतनाम, थायलंड या बाहेरच्या देशातनं पण बऱ्याचशा व्हरायटी आम्ही इम्पोर्ट करतो.
यावेळी कृषी सहाय्यक अस्मिता अहिरे यांनी देखील दामोदर अण्णा सानप यांना शुभेच्छा देत आपलं मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार, मी अस्मिता अहिरे, कृषी सहाय्यक ढकांबे. आपल्या दिंडोरी तालुक्यात आपल्या राज्य शासनाचे जे विविध पुरस्कार जाहीर झाले त्यामध्ये आपल्या ढकांब्याचे दामू अण्णा सानप यांनाही वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार जाहीर झाला आहे. दामू अण्णांची ओळख सांगायची म्हणजे त्यांनी बऱ्याच सगळ्यात जिल्ह्यातली पहिली जी भाजीपाला नर्सरी होती ती दामू अण्णा सानप यांचीच होती. जवळपास पंचवीस वर्ष झाले अण्णांचा एवढा दांडगा अनुभव आहे. त्या अनुषंगाने त्यांना विविध क्षेत्रातही त्यांनी पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. शासनाचा त्यांना तसा हा पहिलाच पुरस्कार आहे. शासनाने आमच्या शासन महाराष्ट्र शासन कृषी विभागातर्फे जगदीश पाटील सर आहेत, सोनवणे साहेब आहेत, आमचे जे डी एस साहेब वा मोहन वाघ सर आहेत, यांनी वेळोवेळी त्यांच्या कार्याची दखल घेऊन पाठपुरावा करून आमच्या तालुका स्तरावर, उपविभागीय स्तरावर आमचे दमाळे सर, पाटील सर, मंडळ अधिकारी गोलाई सर या सगळ्यांनी बाबांना सांगितलं की तुम्ही पुरस्कार टाका आणि बाबांनी पण त्या पुरस्कारासाठी आम्हाला योग्य ते कागदपत्र उपलब्ध करून दिले आणि आज त्याचं हे फळ म्हणजे बाबांना वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार मिळाला आहे. बाबांविषयी सांगायचं म्हणजे बाबा हे एक चालतं बोलतं कृषीचं विद्यापीठ आहे. आज बाबांनी जे काही पंचवीस वर्षापासून सुरुवात केलेली होती आज त्याचा मोठा वटवृक्ष झालेला आहे. आज सगळे नातू मुलं शेतीतच काम करतात आणि मुला नातवांनाही त्यांनी कृषीशी निगडीत असलेल्याच व्यवसायांमध्ये टाकलेला आहे. बाबांचा हा वारसा असाच पुढे राहो, बाबांनी आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करावं, त्यांच्या अनुभवाचा आम्हाला फायदा व्हावा, पंचक्रोशीतल्या सगळ्या शेतकऱ्यांना फायदा व्हावा अशी आणि बाबांना दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि बाबांना जो पुरस्कार मिळाला आहे त्याबद्दल आमच्या सगळ्या कृषी परिवाराकडनं बाबांना मनपूर्वक शुभेच्छा.
Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.